शुभ सकाळ, सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता सकाळचे 6 वाजलेत आणि आज मुलगा हॉस्टेलवरती निघाला आहे. कालच मला समजलं की तो उद्या सकाळी लवकरच जायचा आहे, कारण मला वाटलं 2-3 दिवसांनी म्हणजे 30-31ला जाईल, पण आजच त्याचं प्रॅक्टिकलची एक्झाम आहे, त्याच्यामुळे तो आज सकाळी लवकरच निघाला आहे. म्हणून आधी फ्रीजमधलं दूध बाहेर काढून ठेवलं आणि आज त्यासाठी कापण्या बनवायला लागली आहे. आणि त्यासाठी मग आता हे सुंठ, बडीशोप, वेलदोडे काढून ठेवले कापण्या बनवण्यासाठी, कापण्यात टाकण्यासाठी. आणि त्यासाठी मी वेलदोडे सोलून घेतले मग. आणि हे जे वेलदोड्याचे फलपट असतात ना, मग ती चहाच्या पावडरच्या डब्यामध्ये ठेवली, कारण आपण ज्यावेळेस चहामध्ये टाकतो ना चहा पावडर, तेव्हा ह्या वेलदोड्यांचा छान वास येतो. आणि त्याला आज थोडेसे शेंगदाण्याचे लाडूही बनवून द्यावे म्हणलं, म्हणून मग शेंगदाणे भाजायला टाकले. बाकीचं सगळं होईपर्यंत शेंगदाणे बारीक गॅसवरती भाजतायत इकडं. शेंगदाण्याचे लाडू गूळ आणि वेलदोडे घालून केलेले मुलांना आवडतात आणि खातात मुलं, आणि पोटही भरतं शेंगदाण्याच्या लाडूने, त्याच्यामुळं मग ते शेंगदाण्याचे लाडूही करून द्यावे म्हणलं. सुंठ, बडीशोप, वेलदोडे बारीक करण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, पण सुंठ जरा आहे ना बारीक होत नाही मिक्सरमधून, म्हणून ना वरवंट्याने जरा चेचून घेतली, म्हणजे मग ते सगळं पटकन बारीक होतं आहे. आणि बडीशोपमधले खडे वगैरे, बारीक खडे असतात बडीशोपमध्ये, त्यामुळे ते निवडून घेतले आणि थोडीशी पाकडून घेतली आणि स्वच्छ करून घेतली. मग कापण्या बनवण्यासाठी मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याच वाटीने मोजून 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आणि 1 वाटी डाळीचं पीठ घेतलं. त्यानंतर सुंठ, बडीशोप, वेलदोड्याची पूड टाकली आणि गूळ मी आधीच पाण्यामध्ये टाकला होता, तो जरा वितळून घेतला आणि गॅसवरती त्याला एक उकळी येऊ दिली आणि थोडासा थंड होऊ दिला आणि तोही गूळ मग ओतला. आणि आपल्याला गूळ तसा पावडर स्वरूपातही मिळतो आता गूळ, पण मी ढेपच आणत असते गुळाची. ढेपेतल्या गुळातही खडे वगैरे असतात, त्याच्यामुळे मग वितळून घेऊन गाळून घेतलं की खडे वगैरे बाजूला होतात. आणि आता हे बघा सगळं एकजीव करून घेतलं पीठ आणि छान पीठ मळून घेतलं. चांगलं जास्त घट्टही नाही गोळा मळायचा आणि जास्त पातळही नाही, आपला मीडियमच गोळा मळायचा. शंकरपाळ्या तर आपण नेहमीच खातो, पण शंकरपाळ्या ह्या साखरेच्या असतात आणि त्यापेक्षा कापण्या गुळाच्या छान लागतात. चपातीसारखी घडी नाही घातली तरी चालते आणि सरळ लाटून घ्यायचं आणि त्यानंतर मग आहे ना सुरीच्या साहाय्याने ना शंकरपाळीपेक्षा जरा मोठे असे काप बनवायचे. एका वेळेसही आपण सगळ्या तळू शकतो किंवा मग आपण की नाही लाटायच्या आणि तेवढ्याच तळायच्या असंही करू शकतो, पण दोन्ही कामं एकदम नसतील जमत तर मग सगळ्या कापून घ्यायच्या आणि मग एकदम तळल्या तरी चालतात आणि नाही चिटकत. दोन्ही साईडने तेल लावून घेतलं की अजिबात चिटकत नाहीत आणि पटकन तळून होतात. आणि मग मी अशा ह्या कापण्या केल्या, एकदम मी सगळ्या लाटून घेतल्या आणि मग तळून घेतल्या एकदमच. कापण्या आणि शेंगदाण्याचे लाडू आता तयार झालेले आहेत आणि आता त्याचे डबे भरलेत, बाकीची सगळी तयार झाली आणि आता तो निघालेला आहे.
बसनी तो एकटाच चाललाय आणि त्याचे पप्पा त्याला सोडायला चाललेत, स्टँडवरती सोडायला चाललेत आणि तिथून मग तो बसने जाणार आहे.
डायरेक्ट भेटली म्हणजे.
वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी ही वांगी आणलेत आणि वांगी कापल्यानंतर तशीच जर बाहेर राहिली तर ती काळी पडतात, त्याच्यामुळं वांगी आहेत की नाही कापल्यानंतर लगेच पाण्यात टाकायची, म्हणजे ती व्यवस्थित राहतात आणि काळी पडत नाहीत. आणि आमच्याकडं ऊसाची तोड चालू आहे, त्याच्यामुळं 2 ड्रायव्हरचं जेवण द्यावं लागतं. त्यांच्यासाठी मग हे आता जेवण बांधायला लागली आणि जेवणामध्ये ना सुक्याच भाज्या बनवाव्या लागतात, कारण ना पातळ जेवण देता येत नाही पातळ भाजी, त्याच्यामुळं सुकीच भाजी बनवलेली आहे. आणि 2 ड्रायव्हर असल्यामुळं 2 जेवण द्यावी लागत आहेत. जेवणासाठी पैसेही द्यावे लागतात आणि परत जेवणही द्यावं लागतं, पण आता तशी पद्धतच पाडली आहे, त्याच्यामुळं त्यानुसारच आपल्यालाही वागावं लागतं आहे. आणि आता त्यांच्यासाठी मग मी ही वांग्याची भाजी केलेली आहे. घरातली सगळी कामं आवरून मग पाणी मारून घेतलं. बांधकाम आता 3 फुटावर आले, पण अजून मापं दिलेली नाहीत इंजिनियरनी, त्याच्यामुळं मग त्यांनी मापं देईल तेव्हा मग पुढचं बांधकाम चालू करायचं आहे. आणि आता ऊनही वाढायला लागले, त्याच्यामुळं बांधकामाला तीन टाईम ते पाणी मारावं लागतंय, त्याच्यामुळं मग सगळी कामं आवरून मग पाणी मारून घेतलं.